मुस्लिम प्रीमियर लीगचे ट्रस्ट वॉरियर्स मानकरी. सहा संघांचा सहभाग, लाखोंची बक्षिसे. कोगनोळी येथील पोलीस ग्राउंडवर मुस्लिम प्रीमियर लीग स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेचे उद्घाटन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते झाले. स्पर्धेत सहा संघांनी सहभाग घेतला होता. 2 दिवस पार पडलेल्या या क्रिकेट स्पर्धेत मुस्लिम प्रीमियर लीगचे ट्रस्ट वॉरियर्स मानकरी ठरले आहेत. विजेत्या संघाला रोख रक्कम व चषक देऊन सन्मानित केले. स्पर्धेत दुसरा क्रमांक न्यारा फायटर्स, तिसरा क्रमांक सहारा ब्लास्टर्स, चौथा क्रमांक नाईकवाडे डेकोरेशन, पाचवा क्रमांक काई फायटर्स, सहावा क्रमांक लकी वॉरियर्स यांनी पटकावले. सर्व विजेत्या संघ मालक व कर्णधारांना रोख रक्कम व चषक देऊन सन्मानित केले. Final man of the match Tanzeel Bhairwade, man of the series Arif Bhairwade, best batsman Tohid Naikwade, best bowler Salman Gundwade यांना चषक व रोख रक्कम देऊन सन्मानित केले. यावेळी पंच म्हणून गौतम कुंभार, सागर पोवाडे, सचिन वडगावे यांनी काम पाहिले. निवेदक म्हणून वन्नूर येथील सुनील गायकवाड यांनी काम पाहिले. बक्षीस वितरण सद्दाम शिरगुप्पे, वाहिद भैरवाडे, निहाल तहसीलदार, शाहरुख बागवान, शबान मुल्ला, वासिम नाईकवाडे, सुलतान मुल्ला, शकील नाईकवाडे, मलिक शेख, रशीद शेख, अंजुमन नाईकवाडे, निसार भैरवाडे, आरिफ भैरवाडे, सलमान शेख, निहाल नाईकवाडे, शाहरुख शेख, अल्लाउद्दीन शिरगुप्पे, झाकीर नाईकवाडे यांच्या हस्ते केले.